नाट्यप्रेमीमध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आज मी तुम्हाला अशा नाटकाची माहिती देणार आहे, अशा नाटकाबद्दल रिव्ह्यू करणार आहे जे नाटक एका बोली भाषेतलं आहे आणि ते नाटक म्हणजे कोंबो आरवलो.
नको. नाटक सुरू झाला, तुझ्या एंट्री एक्झिटचा म्युझिक हेनी बरोबर नाही वाजवल्यान हो उद्या बदली.
आप्पा, मला तसं म्हणायचं नव्हतं.
हा. मग?
मला ती डान्सची प्रॅक्टिस करायची होती ना, म्हणून मी त्यांना म्युझिक लावण्यासाठी सांगत होते.
होय काय? हा हा.
नाटक सुरू होईपर्यंत मला माझी प्रॅक्टिस तरी करता येईल ना.
हा हा. अगं आधी नाटक तर सुरू होऊन दे, मग कर काय ती डॉनची प्रॅक्टिस तुझ्या.
ते होईल हो. त्यात काय एवढं विशेष? आणि तसंही मला कुठे एवढे मोठे मोठे डायलॉग बोलायचे?
हो, आता कोंबो आरवलो ह्या नावामध्येच दडलंय मालवणी फ्लेवर आणि मालवणी फ्लेवर म्हणजे Malvani natak आणि Malvani natak म्हणजे धमाल, मस्ती, मजा. आता खरं तर बघायला गेलं तर मालवणी नाटकांचा इतिहास हा बाबूजींपासून आहे आणि आता ते जे नाटक आहे म्हणजे बाबूजींनी केलेलं नाटक आज तागायत अजरामर आहे. अनेक प्रयोग होत असतात, अनेक रेकॉर्ड्स बनत असतात. तसंच त्याच धर्तीवर आधारित एक नाटक आलंय, ते म्हणजे कोंबो आरवलो.
तर ही लोकांनी निदर्शन करतील माझ्या विरोधात देवा गाळी घातलेली म्हणून. पण ह्यो विचार करूची ना, देवाचा पात्र रंगवणारो नट चुकलो म्हणून माझ्यावर गाळी घालूची पाळी येते.
अहो पण आप्पा, मी कसा इकोत हसणार ना ना
नाही ना, मग माय ह्या भूमिकेपुरतच काय तो इको काढ ना.
अहो ते प्रॅक्टिस साठी.
आग लागली तुझ्या तोंडात ती मा.
हो, त्याचा मारू द्या हो, माझं काय ते बोला.
हम्म. होय होय, याच्या गडबडीत तुझा अध्याय अर्धवटच राहिलो ना. अरे हय कसो सुखान जायचं, मी तुका आवाज दिलय, तू येऊन डायरेक्ट त्या दुर्योधनाकच भेटतस, आमका काय शिरगंती धरलंच नाही.
अच्छा, तुम्ही बोलावलं होतं, क्षमा असावी.
अच्छा आम्हा आता अशा मी मारते तू होतच काय माका सांग, माका माहिती कोपऱ्यात बसा आपण एकटूच पाठांतर करी. माका माहिती आहे रे, या सगळ्या पोरांमध्ये तूच काय तो एक उजवो नट, कळला ना? हा शाबास, मस्त.
आपली हाक ऐकून उशिरा आल्याबद्दल क्षमा असावी अप्पाश्री.
शिकायला भले नाही बघा बघा माहिती शिकाय याच्याकडनं काहीतरी शिका. अरे शंभर पोरांचो बापूस झालो.
राजू रेवणकर या एका सामान्य असणाऱ्या निर्मात्यानं, खरं तर तो कलाकार आहे, तो लेखक आहे आणि आता तो दिग्दर्शक आणि निर्माता सुद्धा आहे. राजू रेवणकर एक अशी व्यक्ती जो अनेक वर्षांपासून इंडस्ट्रीमध्ये स्ट्रगल करतोय. खरं तर त्याच्या हिमतीची दाद द्यायला लागेल, कारण एक माणूस स्ट्रगल करतो, कलाकार म्हणून आपलं नाव कमवायच्या मागे असतो, ते होत नाही म्हणून तो रायटर असतो. रायटर म्हणून त्यांनी बरीच कामं केलेली आहेत, दिग्दर्शनात ही त्यांनी काम केलं. पण हे नाटक आता तो लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून नाटक घेऊन आलेला आहे कोंबो आरवलो. यातले काही सीन्स आहेत ते आपण बघूया.
कटप्पा तुमने घाल्या, कितने गाली घाल्या, कितने गाली घाल्या, कितने तुम लोग क्या मुझे गोल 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 घुमावता है?
रे त्या मायच्या कित्या गोल गोल फिरवतास? हा सरळ सांगा ना का?
तुमने गाली घाल्या
तू माका आयुष्यात कधी गाडी घातलेलो ऐकलंच काय माहिती आहे?
नहीं.
मग यांच्या ड्रेस काय अशी शिरा पाडली ती
अरे अच्छा तो है ना अप्पा, हाँ सही तो है
का माका दिसता रे? या महाभारतीय महान पात्रांका पौराणिक लोकांका ते भरजरी पोशाख देऊचे टाकून ह्या ड्रेसवर पाठवतं.
अप्पा. एक छोटा सा गोल हो गया
काय गोळ घातलं?
अप्पा. हम लोग पुणे में था वो रायगढ़ को जाग आता है नाटक है ना,
रायगडाला जेव्हा जाग येते असा नाटक आता माहिती
हाँ वही वही पप्पा.
पप्पा कानपाट फोडी ना माझ्या पोरा माका पप्पा म्हणणार ना, तू कोण माझे जाऊ पप्पा म्हणणार?
अरे सुनो तो सही ना, वो रायगढ़ को जाग आती है ना, उसका कपड़े का पेटी इकड़े आ गया और इधर का कपड़े का पेटी शायद उधर गया रहेगा.
हा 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 काय काय माय एवढं मोठं घोळ घातलं शाळेत म्हणतं. हा आता हे घोळ नाही होतो सगळं.
आओ अप्पा इतना सही घोल है, आप क्यों इतना परेशान होते हैं?
काय परेशान म्हणजे काय? अरे ऐतिहासिक नाटकातली पात्र वेगळी, पौराणिक नाटकातली पात्र वेगळी, ह्यो सगळं आता घोळ नाही होतो.
आओ अप्पा पात्रा तो उतना ही है ना, मैंने एक दिमाग लगा ना अप्पा, थोड़ा सोचो ना.
हा मग काय झालं पाहिजे उठून असेल तो? हा मी सोचतोय बरोबर.
हाँ तो, तो सोचो ना थोड़ा. वो मावला का कपड़ा है ना, वो मैंने पांडवों को दिया, और मुगलों का कपड़ा है ना, वो मैंने कौरव को दिया.
हम्म हा हा
देखो ना कितना फिट बैठ रहा है, सब सुपर हिट है अप्पा, सब सुपर हिट है. हाँ हाँ
होय हे पीठ भरले. अरे माय या भुजगावनी दिसत ती शेतात नेऊन उभी कर अशीच पाखरा पळान जाती.
आपका उधर ने एडजस्टमेंट किया ना, आप एक प्रयोग के लिए एडजस्टमेंट नहीं कर सकता क्या?
अरे माका काय
हाँ एक तो पाकिट भी नहीं देता. हाँ एक तो मैं अच्छा खासा मोबाइल पे वेब सीरीज देख रहा था और फिर बीच में डिस्टर्ब किया, फिर से आया तो देखो.
हा पाकिट नाही देत मी त्या माहिती आहे. काय माहिती कापी ना या टकल्यापासून सुरुवात केली लक्षात. कापा कापा करतो ती. काय झालं ड्रेसला? बरे असेल ना रे? ए हरी, त्या माहिती ह्या ड्रेसवाल्या बोलाव रे.
मराठी माणसां मराठी माणसाक सपोर्ट करणार.
एक एक करून मी सगळे सीन्स तुम्हाला दाखवणार आहेच, पण या नाटकाबद्दल जर सांगायचं झालं तर हे नाटक जे आहे ते वस्त्रहरण या नाटकाच्या धर्तीवर, तसं नाही आहे, हे वेगळं आहे, पण तशाच धर्तीवरती लिहिलं गेलेलं आहे आणि तसेच काहीतरी पंचेस या नाटकामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आता मी वस्त्रहरण आणि या नाटकाची तुलना नाही करणार, कारण वस्त्रहरण हे एक खूप अपग्रेडेड नाटक आहे, हे याला अजून जम बसवायचं आहे, पण राजू रेवणकरच्या प्रयत्नांना सलाम.
इथेच थांबवलेला बरा, कारण नाटक पुढे जायला तर पूजाचं पुढे काय झालं, भीमाच्या कृत्याची शिक्षा त्याला मिळाली की नाही, धृतराष्ट्राचा लाळ खोटेपणा यशस्वी ठरला की नाही, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं नाटकानंतर. चैन से नाही तो जाग जाव. आताच हाती आलेल्या बातमीनुसार आप्पासाहेब मालवणकर प्रचंड वेगाने इथे येत आहेत. तर आता आपण पाहूया प्रत्यक्ष वारदात वारदात वारदात.
काय वाजवला टायमिंगवर. जाऊ दे, इले नाही इले आपल्या काय फरक पडता. नाटक आपण करूचा. शेवटी सूत्रधारांचो असिस्टंट हवी. या सगळा काम मीच करतले. त्यांका काय येता दिसतो अनुभव पंचवीसाचे तो पंचवीस तो पंचवीस. माझं म्हणणं ऐकून येते समजला तरी एकदा आपण त्यांका बोलाव. इले ते मग इले, नाही तर मी हयच. अप्पासाहेब मालवणकर हाजीर हो.
अरे ललकारे कसले औषध घोवायचे ते तर हा या खायचं सांगलेला काम नडलं ना नाही.
सांगा
ललकारे देऊ पुढे. एका सावर करून काय मिळवलं तू? एकाच पाकिटात माय द्या दोन दोन कामा करतात.
आप्पा मालवणकर कोण?
मीच म्हणून सांगलेला असतो, पण कोयतो बघून घाबरलो, दुसरा काय नाही. नमस्कार, मीच आप्पा मालवणकर रे. अरे या नाटकामुळे मी अचानक प्रसिद्धीच्या झोतात गेले रे. बाहेर माणसा सकट माका सगळी नावान ओळखायला लागली.
म्हणजे
माका या बाई मी नाही ओळखा बाई, ही बाई कोण?
नाही ओळखला? तुम्ही माका ओळख दिली तुमका पण दे.
नाही दे नाही विचारतो विचारतो. ओ बाई ऐका ना, माझं नाव मी सांगले तुमका आप्पा मालवणकर म्हणून, तुमका मी ओळखले नाही.
मिनी लक्ष्मी.
अरे ही मिनी लक्ष्मी.
हो
माझं नाव लक्ष्मी.
ए तिचं नाव लक्ष्मी आहे.
माझा नवरा काय हा?
तुमच्या नवऱ्याचो आणि या नाटकाचो काय संबंध?
हो आप्पा, ती तिच्या नवऱ्याबद्दल विष्णू बद्दल विचारता.
असा धोत्रीत मारेल ना धरून. आपल्या नाटकात कृष्ण कोणा? कृष्ण. विष्णू नावाचा कायदा पात्र हा काय आपल्या नाटकात? उगाच काहीतरी माहिती सांगा नको. विष्णू घेऊन कोणी महाभारत लिहिलेला माझ्या तर ऐकलं नाही. हो बाई, आमच्या नाटकात कृष्णा विष्णू नावाचा काहीतरी पात्र आमच्या नाटकात नाही. कापी ना या टकल्यापासून सुरुवात करेल लक्षात. कापा कापा करतो ती. काय झालं ड्रेसला? बरे असेल ना रे? ए हरी, त्या माईक आहे ड्रेसवाल्या बोलव रे.
याचं कारण असं की खूप मोठा ताफा आहे, बरेच कलाकार आहेत आणि बरीच मेहनत लागते. जेव्हा असं नाटक, मॉबचं नाटक करायचं तर त्याला खिशाला खूप मोठा चार्ट द्यावा लागतो. आता एवढी मोठी टीम घेऊन नाटक करणं ही सोपी गोष्ट नाही, म्हणून राजू रेवणकर याला पुन्हा एकदा सलाम. आता राहिली या नाटकाची गोष्ट किंवा या नाटकाबद्दल, तर याचं नेपथ्य, दोन नेपथ्य या नाटकामध्ये आपल्याला बघायला मिळतील. याची लाइटिंग चांगली आहे, संगीत ओके आहे, वेशभूषा छान आहे, रंगभूषा उत्तम आहे.
चल आता हिच्या समोर मला तोंड उघडायला लावू नको, जा.
नाही नाही, आता तू उघड, मला पण बघायचं माझं काय उघडते. अगं उघड उघड खोटं बोलतोय तो.
हो, कळायला पाहिजे.
कळायला नको का तुला? मग बोल रे.
हे
बोल रे काय बोल रे? अरे मोठ्या नाटकात काम करतो असं म्हणून तू त्या शांतीला नाही का पटवलं? तिला पटवलं तर पटवलं, तिच्याकडून खायला प्यायला सालबिला यायला मोबाईल रिचार्ज करायला पण पैसे घेतली आहे ना.
साडी खया ते सोडतीत काय?
वा, साडी कशाला आता, उगाच टाइमपास करत बसायचं.
मग अरे देवा, हा
आप्पा, हौस म्हणून मी नाटकात काम करते.
होय काय?
माझं खरं प्रोफेशन तर डान्स आहे, डान्स.
अरे
तेव्हा सर्वात प्रथम प्राधान्य तर मी डान्सलाच देणार ना. बोला बोला, टेलमी टेलमी.
कोणाचा जा चल उठून.
हा ओ उतर कशाला?
तुझ्या नावाची अनाउन्समेंट करत मग येऊन काय तो धुडगूस घाल. काय मेली हे एक तरी माझ्या अम्मा खोटा बोलते का मी?
हो आप्पा, खरंच
काय तरी उगाच एक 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 माझ्या मागे काय झालं?
आप्पा, लव्ह you. म्हातारा केलं.
टेपवाले महाराज बोला, ऐका जरा, माझी इज्जत आता तुमच्या हातात हा. काय त्या बरासा वाजवा. हा, मी अनाउन्समेंट करतो, ऐकलास काय? हा. तर मंडळी, सकाळपासून चाललेलं सावळ गोंधळ तुम्ही बघताच जात, त्याच्यात बघा तुम्ही एक आयटम सॉन्ग सादर करता आमची आयटम तर द्रौपदी, हा म्हणजे द्रौपदीची भूमिका करणारी पूजा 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 पूजा.
राहिला कलाकारांचा विषय, तर कलाकार सगळेच नवोदित आहेत. त्यात राजू रेवणकर हा कॅप्टन ऑफ the ship आहे आणि हा कॅप्टन ऑफ the ship कशा पद्धतीनं आपल्या सगळ्या कलाकारांना घेऊन पुढे जातो हे बघायचं असेल तर कोंबो आरवलो हे नाटक बघायला हवं. कारण काय की एक माणूस एकटा आपल्या खांद्यावर सगळी धुरा घेऊन पुढे चालतो आणि ते नाटक शेवटपर्यंत यशस्वीरित्या तो सादर करतो, हे एक दाद देण्यासारखी गोष्ट आहे. मुळात या नाटकामध्ये मला असं सजेस्ट करा, म्हणजे चांगल्या गोष्टी आधी बोलतो, नंतर काही याच्यातले लूप होल आहे ते सांगणार आहे. तर अभिनयाच्या बाबतीत चांगला आहे, सगळ्या कलाकारांनी मेहनत खूप घेतली आहे, पण आणखीन त्यांनी मेहनत घ्यायला पाहिजे. कारण काय होतं की एक कॉमेडी नाटकांचा टेम्पो आहे तो सांभाळला पाहिजे, कॉमेडी टायमिंग आहे ते सांभाळायला पाहिजे. आता बरेचसे नवोदित नट असल्यामुळे त्यांना तो ती गोष्ट अवगत करायला थोडा वेळ लागेल, पण राजू रेवणकर त्यांच्याकडून ते करून घेईल, कारण की प्रयोग होतील तसे तसे चांगले चांगले जागा, चांगल्या टायमिंग त्यांना मिळेल, सापडेल असं मला वाटतं. आणि हे मी नाट्यप्रेमी म्हणून बिनधास्त बोलू शकतो, कारण काय की फरक पडला पाहिजे अभिनयामध्ये, त्या टायमिंगमध्ये, तेव्हा नाटक उचललं जातं, प्रेक्षकांना आवडलं जातं आणि प्रेक्षक त्याला दाद देतात.
अप्पा, तुम्ही मध्ये पडू नका.
नाही बा भाऊ सोना कुतून म्हणून विचारतोय. हो, तुझ्या बापाशीची भूमिका करता नाही रे, मग तुमच्या दोघात एवढी फुटीरता किती आहे?
म्हणजे एकदा जर नाटक झालं तर तुम्ही मोकळे, बाकीच्यांचं काय पण होऊ द्या.
अरे पोरा, माका दोष देण्याआधी स्वतः जरा दाखवून बघ. त्या परक्या बाईवर डोळ टाकून मी सांगलेली तुका काय माय जो भूमिकेत शिरता आता.
अप्पा, तुम्ही मध्ये पडू नका.
हा नाही नाही
काल मी पासून लई नाटकं सहन केली यांची, आता मी कोणाला सोडणार नाही.
होय ना, बरोबर.
आणि सुरुवात ह्याच्यापासून.
हा एक दो एक एक दो एक एक दो एक बस. तुका जरा प्रेमाचो सल्लो देतो होतो. शानो अशी तर ह्या घोड्याचा वाईट जरा आहे, ह्या बाईचो नाद सोड.
अप्पा,
अप्पा नाही रे, इतिहास साक्षी. एका बाईमुळे भले भल्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. त्यात करून ही नाचणारी बाई या लगीन झाल्यावर तुका आयुष्यभर नाकी ठेवून करशील का?
अप्पा,
अप्पा नाही, अप्पा नाही, सत्य या सत्यच असता रे. त्या किती कटू असला तरी त्या सत्यच असता. आता तू ठरव बाबा कोणावर विश्वास ठेवायचो. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सत्य सांगणाऱ्या या अप्पावर का त्या नाचणाऱ्या बाईवर? तू ठरव. नाही नाही नाही, रडेल बरं.
पूजा, मी आलो पूजा,
अरे नको हो. अरे हे हरी, माझी नजर काढली.
पूजा, मी आलो पूजा.
गाळयो घातल्या गाळयो.
काय काय काढले? कोण येणार? काय झाला का? काय झाला काय रे पोरा? ए यो हसू कसू घात झालो रे. काय माका काय काय झालं काय रे? हरी बघ काय रे, पैसा खैसा माहीत आणली ते घरी ठेव, घरी ठेव.
होय, ह्या बघा काय, ह्या बघा.
काय रे, कोणा काढले रे? रे पोरांनो, ए
अहो बघतो बघतो.
ए घबराव. काय काय झाला का काय?
आता काय नाटक होत नाही.
तुझ्या अंगाला तोंडात ती माई घ्या, घबरव ना. ए
आपण परत बघतो. हा
परत बघतो, थांब, यो हॅलो. ए घबराव. हा हाय हाय.
अप्पा, हाय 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 हाय.
मग दोन दोनदा बघू लागला हॅलोजन मध्ये होतो ना, म्हणून बाजूका हॅलोजन डोळे दीप्त होत मेल्या माझे, कळलं ना? आणि हे झाला
नाटक जे सुरू होतं ते वस्त्रहरण स्टाईल, एक गाव आहे, त्या गावामध्ये एखादं नाटक करायचं असतं आणि त्या नाटकासाठी त्यांनी जमवली जी टीम आहे ती टीम एकदम विचित्र आहे. विचित्र व्यंग व्यंगात्मक असे कॅरेक्टर्स आहेत, बरेच कॅरेक्टर्स आहेत. त्यांना शिकवण्यासाठी त्या मास्तरची धडपड सुरू आहे आणि ती पहिला अंक ह्या सगळ्यामध्ये जातो आणि दुसऱ्या अंकात जेव्हा नाटक उभं राहायला रिहर्सलला सुरुवात होते तेव्हा काय काय प्रॉब्लेम्स येतात हे सगळं आपल्याला बघायला मिळतं. आणि शेवटी हे नाटक सुरू होतं का, ज्यासाठी केला अट्टहास आहे तो पूर्ण होतो का, हे सगळं आपल्याला बघायला मिळेल कोंबो आरवलो या नाटकात. कारण काय आहे की एक माणूस एक नाटक करायला त्याला जे अडचणी येतात त्या अडचणींवर भाष्य करणारे नाटक आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची माणसं, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडची माणसं, त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंड्स वेगळे आहेत, त्यांचे व्यवहार, त्यांचा स्वभाव वेगळा आहे. ते सगळं दाखवताना बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या टायमिंग मिसिंगमुळे त्या जातात, त्या क्लॅप्स आणि ते लाफ्टर्स जातात. तर कलाकारांनी खास करून त्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे की काय आणि कसं डायलॉग डिलिव्हर केला पाहिजे मुळात.
मताशी सहमत आहे. कसाही असला तरी दुर्योधनच याला वाचवू शकतो.
प्रयत्न करा, परंतु मामाश्री शकुनी हे कदापि होऊ देणार नाहीत, बरं का?
म्हणजे पांडव सदैव अडचणीत अडकून पडले म्हणजे सत्ता संघर्षाचा प्रश्नच उपस्थित राहणार नाही.
सत्ता भोगासाठी
चुकी केलेलं नाहीये. मला माझी गदा उचलण्यास भाग पाडलं गेलंय.
इथेच तू चुकलास आणि गोत्यात आलास. शेवटी संयम हा महत्वाचा असतो.
भाजे, नको तिथे तू संयम दाखवायला गेलास तर बोट धरता धरता मिठी कधी मारतील हे कळणार सुद्धा नाही. शिवाय ज्येष्ठ म्हणून पहिला मान त्यांचाच आहे.
आता गेला तू, आता मध्ये पडा उगाच काहीतरी गडबड करू नको. हा, जवारी घेऊ तुला.
तुम्ही मध्ये पडून कायदा पायदळी सोडू नका.
अरे हाय, एखाद्याच्या जीवन मरणाचा प्रश्न, काहीतरी गोष्टी कसली सांगतो माका?
कानून कायदा मी तुमच्यापेक्षा जास्त चांगला जाणतो अप्पा.
अरे पण हाय माणूस की तो प्रश्न आणणार आहे, कायद्या कानूनच्या गोष्टी काय शिकवतो माका? बघा काय आता.
आता तुम्ही हात जरी लावलात ना तरी फुकट लटकाल सगळे. हे हा मर्डर केस आहे आणि विदाऊट पोलीस परमिशन कोणताही डॉक्टर तुम्हाला काहीच मदत करू शकणार.
नाही.
ए मागे असा तू आता हे पोलीस म्हणून येलस काय दुर्योधन म्हणून?
हा,
दुर्योधन ह्या नाटकापुरता, पण त्याआधी मी एक इन्स्पेक्टर आहे आणि मी माझं कर्तव्य योग्य जाणतो.
हा हा
कर्तव्य आधी, भूमिका नंतर.
आता काय नाटक होईत नाही.
तू आणि तू रे तुझा सगळं म्हणणं माका माहिती मान्य आहे, कळलं ना? तुझ्या म्हणण्याप्रमाणे सगळे सोपस्कार होईपर्यंत आम्ही एका इथं ठेवलो आणि ह्याच्यातच जीवाचा काय मारा वाईट झाला तर ह्याची जबाबदारी तू घेतलंस का तुझ्या डिपार्टमेंट?
कोण घेतला हा प्रश्न मला न विचारता त्याला विचारा ज्याने हे कृत्य केलंय.
हो ना, मग त्या करणाऱ्याला पकड. आम्हाला का थांबवतो?
अरे
तुमच्या ह्या ह्या उलट्या नियमांमुळे लोक तुमच्याकडे यायला आणि जबानी द्यायला घाबरतात.
बरं झाला तू बोललं त्या म्हणून, कळलं ना?
ओ आप्पा, हे नाटक होणार ना?
हा
ना आम्हाला आमचं पाकिट मिळणार ना? नाही तुमचं अजून कशात काय नाही म्हणून विचारतो.
हरी, वेगवेगळा आवाज करून माझ्या डोक्यात जाऊ नको, नाही तर माझ्यासारखं नकार घंटा वाजवलंच परत परत माझ्यासारखं वाईट माणूस अख्ख्या दुनियेत तुका शोधून सापडा तुला सांगून ठेवतोय.
हा जरा बघू.
हा
आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या नाटकामध्ये तुम्हाला महाभारताची छोटीशी गोष्ट बघायला मिळेल. त्यात श्रीकृष्ण बघायला मिळतो. श्रीकृष्ण छानरित्या केलेला आहे, रंगवलेला आहे त्या नटाने. त्याचबरोबर ज्या महिला ॲक्ट्रेस आहे तिने छान प्रयत्न केला आहे, खूप मेहनत घेतली, ती डान्सर आहे, तिने आपल्यामध्ये असलेली जी काही कलागुण आहेत ते दाखवण्याचा खूप खूप प्रयत्न केला आहे. आणि इतर कलाकार जे आहेत ते त्यांनी सगळ्यांनी चांगली साथ दिली असं मी म्हणेन.
सोडलं त्याला? बरं झालं.
त्याने नाही सोडले मला, मी सोडले त्याला, नाहीतर आज हा मेला असता.
तुझ्या तर
ऐक ना, ऐक, तिकडे जा. अरे त्याचा जीव बघ केवढसा आहे, त्याला लागेल रे, जीव जाईल त्याचा. सोड.
तू हो बाजूला.
ये मरशील.
बघितलं बघितलं, दिसत नाही पण किती चरबी आहे त्याला. तुझ्या तर
पाय धरला म्हणून वाचला तू.
एवढा हुशार झालो तुमचं तो. हा मी कोणी थांबवले तुझ्या चरणाचा जो कोणी आडो इलो असाल ते का उभं आडो करून मी मागे पुढे बघूच नाही. हा काय झालं?
अप्पा, डायलॉग बाजी नंतर कर, आधी जाऊन त्यांना थांबवा.
नाही तर काय करू त्यांना म्हणजे कोणा
अहो दुर्योधन आणि धृतराष्ट्र जीव घेतील ते एकमेकांचा.
ते कसे जीव घेती बापले कसं ते ते बघ कशी खडकडून मिठी मारत.
त्यांची मारामारी चालू आहे, बघा ना बघा.
होय काय मारामारी?
होय.
ए अरे अरे मारामारी करत हा हा होय.
हा माझा नाटकातला मुलगा आहे म्हणून मी याला सोडलं, नाहीतर हा मेला असता.
मग मी काय म्हणतोय, लोकांच्या घरगुती भांडणात आपण किती पाडायचं?
अहो त्यांची खराखुरी मारामारी चालू आहे.
हा घरी उडी मारायचं थांब थांब.
मग काय,
ती तुझी जागा, ही माझी जागा.
गो ही मारामारी जमिनीचो मॅटर तो कोण मारतले दिले पूर्वजांनी वाचवल्यानी हे माहिती हे भांडत एकमेकांची वाटणी करून.
ह्या नाटकामध्ये काही गोष्टी चुकीच्या वाटतात, त्या म्हणजे पहिला अंक आहे तो खूप लेंदी आहे. पहिल्या अंकामध्ये फक्त इंट्रोडक्शन इतकं चालतं, ते शेवटपर्यंत नाटकाची गोष्ट खूप धीम्या रीतीने चालतं असं मला वाटतं. नाटक व्हावं त्यासाठी दुसरा अंक होतो आणि दुसऱ्या अंकात नाटक जेव्हा होणार असतं तेव्हा बॉम्बस्फोट ठेवला बॉम्ब ठेवला जातो किंवा अशा पद्धतीचे एक एक ट्विस्ट आहे त्या नाटकामध्ये. तर तो ट्विस्ट काय आहे तेही तुम्हाला बघायला मिळेल. आणि मग नाटक होतं की नाही होत यासाठी हे नाटक बघणं खूप गरजेचं आहे. पण शेवटी चांगला मेसेज या नाटकातून दिला गेलेला आहे हे मानलंच पाहिजे ह्या गोष्टी. तर सगळ्यांनी प्रयत्न खूप छान केले, नाटक चांगलं आहे. फक्त माझ्याकडून अशी विनंती आहे लेखक दिग्दर्शकाला की पहिल्या अंकातला जो मजकूर तो क्रिस्प केला पाहिजे आणि त्यानंतर जर नाटक घडवलं आणि तर ते आणखीन गंमत होईल असं माझं मत आहे. पण <clears throat> जमलं तर करा, अदरवाईज जे आहे ते चांगलं आहे. तर माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या नाटकाला प्रेक्षक येवो, तुमचं नाटक यशस्वी हो, तुम्ही केलेली मेहनत आहे त्याला दाद मिळो एवढी इच्छा बाळगतो. आणि नाट्यप्रेमीकडून सर्व नाटक रसिकांना आणि कलाकारांना खूप खूप शुभेच्छा. कारण जागतिक रंगभूमी दिन होता आणि त्या दिनानिमित्त हा प्रयोग राजू रेवणकरने रिस्क घेऊन लावला, ही गोष्ट खूपच महत्त्वाची आहे. आणि मानलं पाहिजे राजू रेवणकरला की खिशाला चाट देऊन प्रयोग लाव, तो प्रयोग कसा होणार आहे, बुकिंग काय होणार आहे याची तमा न बाळगता बिनधास्तपणे प्रयोग केला. अशा रंगकर्मीला चांगले दिवस आले पाहिजे असं मला मनापासून वाटतं. तेव्हा रसिक प्रेक्षकांना विनंती करतो, प्लीज प्लीज हे नाटक जिथे कुठे लागेल अवश्य जा आणि बघा आणि प्रोत्साहन द्या. हा रिव्ह्यू इथेच संपवतो. तुम्हाला जर माझा रिव्ह्यू आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.